बघा, एक वस्तू तीस रुपयास विकल्यामुळे विक्रीच्या तीन छेद सात नफा होतो, तर त्या व्यवहारात झालेला शेकडा नफा किंवा तोटा किती? प्रश्न सोडवायचा कसा? स्पर्धा परीक्षा लेकरांना, परीक्षार्थ्यांना गोंधळात टाकण्यासाठी चुकीची वाक्यरचना एखाद्या वेळेस करते किंवा आगाऊचा एखादा शब्द संख्या प्रश्नामध्ये दर्शवते. याचा हेतू जेणेकरून परीक्षार्थी गोंधळावे. इथं प्रश्नामध्ये तीस रुपयास हा शब्द टाकल्यामुळं लेकरं गोंधळतात. या तीस रुपये टाकायची काहीही गरज नव्हती. आपल्याला इथं हा जो रेशो दर्शवला यावरून तात्काळ उत्तराप्रत जाता येते. ते कसं? विक्रीच्या तीन छेद सात नफा होतो, याचा अर्थ असा सात हे विक्रीचं, तीन हे नफ्याचं काय हो गुणोत्तर. आता इथं विक्री, नफा, खरेदी असे शब्द मांडू. विक्रीचं गुणोत्तर सात, नफ्याचं तीन, तेव्हा खरेदीचं गुणोत्तर किती हा प्रश्न मनाशी. खरेदी बराबर विक्री वजा नफा. ज्या व्यवहारामध्ये नफा होतो त्या व्यवहारातील खरेदी काढायची कशी सर? खरेदी बराबर विक्री वजा नफा. याचा अर्थ सात वजा तीन वजाबाकी चार हे गुणोत्तर अर्थात खरेदीचं. लक्ष द्या, व्यवहारामध्ये शेकडा नफा किंवा तोटा किती? गुणोत्तर विक्रीचं मोठं आहे खरेदीपेक्षा. लक्ष द्या. आणि नफा सुद्धा दर्शवला.
म्हणून प्रस्तुत व्यवहारामध्ये नफा झाला तर हा शेकडा नफा किती झाला हा प्रश्न, शेकडा नफा आणि तो काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष व्यवहारात झालेला नफा सोबत गुणिला शंभर आणि भागीला काय तर खरेदी किंमत. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठच करून टाका. लक्ष द्या, प्रत्यक्ष नफा हे गुणोत्तर नफ्याचं मांडलं सर, गुणिला शंभर भागीला खरेदी, खरेदीचं गुणोत्तर. लेकरांनो लक्ष द्या, आता चार गुणिला पंचवीस शंभर म्हणजे काय, तीन गुणिला पंचवीस, गुणाकार करा, उत्तराप्रत जा पंच्याहत्तर टक्के प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा होय. हे या प्रश्नाचं उत्तर प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.